तुमचा गावकरी मित्र या चॅनलमध्ये. तर आज आपण एक नवीन इन्फॉर्मेशन आपल्यासाठी घेऊन आलेले आहोत, ती म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर आपण बघू शकता की आपण आपण सर्वात जास्त व्हिडिओ या चॅनलवर टाकलेले आहेत नवनवीन अपडेट्स करता. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करून बेल आयकनला टॅप करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन मिळतील. तर आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाची खबर म्हणजे तुम्हाला धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे. तर अजित पवारांनी आता काल एक मोठी घोषणा केली आहे की जे धान उत्पादक शेतकरी आहे, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या एरियामधील जे लोक आहेत ते धान उत्पादन जास्त करत असतात, तर त्यांना आता अनुदान देण्याचे त्यांनी ठरवलेले आहे. तर तुम्हाला माहीत असेल की आता यांना अनुदान म्हणजे कशा प्रकारचं काय अनुदान ते तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो की धान उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांना हेक्टरी वीस हजार असा प्रकारचा हा अनुदान देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर बघू शकता, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीमधील जे काही उत्पादक आहेत त्यांना आता हेक्टरी वीस हजार रुपये अनुदान देण्याच्या काल त्यांनी घोषणा केलेली आहे. तर बघू शकता, अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन हजार पंधरा अशा प्रकारे ही एक घोषणा अजित पवार यांनी केलेली आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम मित्रांनो सबस्क्राईब करा. आम्ही अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स तुमच्यासाठी आणत असतो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.